परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन बारा फेब्रुवारी. सहजता. प्रत्येकाने आपल्या जीवनात सोलीव सुख, शुद्ध सुख मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असे सुख आपण मिळवावे आणि आपल्या सभोवताली जी मंडळी आहेत त्यांच्यात या सुखाचे संक्रमण व्हावे, हे अगदी सहज घडावे. मी कुठेतरी वाचले होते की एका शांत अथांग अशा सरोवरावरून बगळ्यांची एक रांगच रांग उडत पुढे जात होती. बगळे जे उडत होते ते तिरक्या सरळ रेषेत उडत होते, इतके की एक सरळ रेषा मारून घ्यावी. त्या बगळ्यांच्या रांगेचे सुंदर असे प्रतिबिंब त्या सरोवरात पडलेले होते. आपले सुंदर प्रतिबिंब सरोवरात पडावे, दिसावे म्हणून काही ते बगळे उडत नव्हते. तसेच ते प्रतिबिंब आपण धारण करावे असा काही स्वतंत्र मानस त्या सरोवराचाही नव्हता. तरीही जे उत्कृष्ट चित्र निर्माण झालेले होते ते निश्चितच शोभा देणारे असे होते, आनंद देणारे होते आणि हे सगळे अगदी सहज होते. तसेच आपल्या वागण्यात, बोलण्यात कोणताही अभिनिवेश नसावा. आपले वर्तन निरहंकारी, प्रेमाने भरलेले आणि उत्कट असावे, सहज असावे. मग त्याचा परिणाम स्वाभाविकपणेच इतरांवर होतो. दिखाऊ नम्रता, ओढून ताणून आणलेले प्रेम हे कुठेतरी टोचते, खुपते. आचरणातील सहजता आपल्या आणि सभोवतालच्या लोकांच्या जीवनात आनंद निर्माण करते. जो परमार्थी आहे, परमार्थ हे ज्याच्या जीवनाचे ध्येय आहे, त्याने dhyan, naam, भजन, पूजन या गोष्टी कराव्यातच, पण प्राधान्याने नेहमीच समोरच्या व्यक्तीला आदर देऊन राहण्याचा प्रयत्न करावा. आपण प्रेमाविषयी बोलतो आहोत, याची सुरुवात आपल्या घरातूनच व्हावी. एखाद्या दिवशी रागावणे समजू शकतो, पण हळूहळू हे कमी व्हायला पाहिजे. परमार्थात हेच आपल्याला शिकायचे आहे. अशा रीतीने एक प्रेमाचे राज्य उभे राहावे. साधनेला महत्त्व आहेच, पण साधकाचा आचार विचार प्रेमाचा असणे महत्त्वाचे आहे.
साधनेचा परिपाक म्हणून पारमार्थिक गुण, दया, क्षमा, शांती, समाधान, आनंद या गोष्टी सहज अंगी बाणायला हव्यात. या गुणांचे संवर्धन व्हावे, या गुणांचे देणे घेणे व्हावे अशी एक प्रेरणा, स्फूर्ती आपण घ्यावी आणि त्याचा अवलंब आपल्या रोजच्या जीवनात करावा. स्वामी माधवनाथ म्हणत असत की आपण सहजपणे बोलून जातो की कुठेतरी लांब राहणारे नातेवाईक किंवा मित्र फार चांगले आहेत, त्यांच्यावर माझे फार प्रेम आहे. मात्र घरातील एखादी व्यक्ती किंवा नित्य संपर्कात येणारे शेजारी यांच्याशी माझे जमत नाही. तेव्हा नक्की लक्षात घेतले पाहिजे की काहीतरी गडबड आहे. लांबच्या लोकांशी सलोखा आहे कारण त्यांच्या आणि आपल्या वागण्या बोलण्याचे कंगोरे घासले जात नाहीत. नित्य संबंधितांबरोबर मात्र हे घासले जातात. संबंधांमधील गोडवा निघून जातो. शेजाऱ्यांवर प्रेम करा असे उगीच नाही सांगावे लागत. श्री गोंदवलेकर महाराज सांगत असत की तुम्ही भगवंताच्या प्रेमाने अगदी भरून जा आणि आपापसात प्रेम वाढवा. खरेच आपले सर्व जीवन आपण आपापसातील प्रेमाने, भगवत भक्तीने, सद्गुरू प्रेमाने समृद्ध करूयात, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सहजच निर्मळ आनंद भरून राहील. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.